शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा Patil Biotech या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल, या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर सगळ्यात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात भरपूर सारे शेतकऱ्यांचं कापूस पीक 45 ते 50 दिवसाच्या आसपास गेलेलं आहे. सध्याच्या काळात भरपूर साऱ्या कापसाला तिथं पातेधारणा वगैरे तिथं सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत सध्याच्या काळामध्ये आपल्या कापूस पिकावरती नेमकं दुसरी फवारणी कोणती करणं गरजेचं आहे, अतिशय थोडक्यात परंतु सविस्तर माहिती, तुमच्या फायद्याची माहिती मी इथं देण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात एकंदरीत आपल्या कापूस पिकाचा जर विचार केला तर ज्या काही फळफांद्या वगैरे असतात तर त्या तिथं जोमदार वाढायला सुरुवात झालेली असते आणि एकंदरीत त्याच्यासोबतच आपल्या कापूस पिकावरती जी काही पातेधारणा वगैरे असते तर ती तिथं चांगल्या प्रकारे चालू झालेली पाहायला मिळते. तर ती पातेधारणा जास्तीत जास्त होण्यासाठी, फुटव्यांची संख्या वाढण्यासाठी आपल्याला ही फवारणी करायची आहे. आणि त्याच्यासोबतच सध्याच्या काळामध्ये आपल्या कापूस पिकावरती 2-3 महत्त्वाच्या रस शोषण करणाऱ्या किडींचा तिथं प्रादुर्भाव कदाचित पाहायला मिळू शकतो. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिरव्या रंगाचा तुडतुडा या काळामध्ये तिथं जास्तीत जास्त आलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि एकंदरीत थोड्याफार प्रमाणात सध्याच्या काळामध्ये ढगाळ वातावरण आहे आणि थ्रिप्स ज्याला आपण फुलकिडे म्हणतो तर त्याचासुद्धा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. फुलकिडा नियंत्रण करण्यासाठी, त्याच्यासोबत जो काही हिरवा तुडतुडा नियंत्रण करण्यासाठी आपल्याला ही फवारणी करायची आहे. याच्यामध्ये चांगल्या दर्जाचे कीटकनाशकं आपल्याला घेणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच फुटव्यांची संख्या, जे काही पातेधारणा जास्तीत जास्त होण्यासाठी आपल्याला ही फवारणी तिथं करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, एकंदरीत कीटकनाशकाचा अगोदर जर आपण विचार केला तर आपण या टायमाला तुडतुडा आणि थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी आपल्याला काही कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही डायनोटेफ्युरॉन हा घटक असलेला कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक तिथं वापरू शकता. 2-3 प्रकारची मी औषधं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो, तुम्ही ते औषधं जरी वापरली तरी चालतील. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो एंडोफिल कंपनीचं सॅपर या कीटकनाशकाचा 25 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपसाठी वापर करा किंवा शेतकरी मित्रांनो PI कंपनीचं डायनोज या कीटकनाशकाचा प्रति 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला 25 ग्रॅम तिथं वापर करणं गरजेचं आहे. दोन कीटकनाशकापैकी कोणतंही एक कीटकनाशक निवडा किंवा शेतकरी मित्रांनो आदामा कंपनीचं टपूज या नावाच्या कीटकनाशकाचा सुद्धा तुम्ही 15 लिटरच्या पंपसाठी 30 ते 40 ग्रॅम वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, 3 कीटकनाशकापैकी कोणतंही एक कीटकनाशक निवडा आणि याच्यासोबतच आपल्याला आपल्या थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी वापरायचं आहे सिंगम 303 या नावाचं एक बायोलॉजिकल कीटकनाशक. शेतकरी मित्रांनो, बायोलॉजिकल कीटकनाशकामुळे आपल्या पिकावरील जो काही थ्रिप्स, मावा आणि इतर ज्या रस शोषण करणारे किडी असतात तर त्या तिथं चांगल्या प्रकारे नियंत्रित झालेल्या पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, जे सिंगम 303 आहे तर याचं 15 लिटरच्या पंपसाठी 25 मिली फवारणीमध्ये वापर करणं गरजेचं आहे. एक कीटकनाशक सिंगम 303 आणि याच्यासोबतच जोरात चांगल्या प्रकारे पातेधारणा होण्यासाठी आणि एकंदरीत ज्या काही रस शोषण करणाऱ्या किडीमुळं आपल्या कापूस पिकाला थोड्याफार प्रमाणात हानी बसलेली असते तर ती भरून काढण्यासाठी आपल्याला एक टॉनिक वापरायचं आहे. तर ते टॉनिक शेतकरी मित्रांनो आपल्याला फॉलिबिऑन या नावाचं टॉनिक वापरायचं आहे. प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 40 मिली.
शेतकरी मित्रांनो, या टॉनिकचा आपण जर वापर केला तर जास्तीत जास्त पातेधारणा, फुलधारणा आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये तिथं पाहायला मिळणार आहे. आणि एकंदरीत सध्यासुद्धा मी इथं व्हिडिओ काढतोय तर थोड्याफार प्रमाणात पाऊस वगैरे पडलेला आपल्याला कदाचित पाहायला मिळू शकतोय. तर पाऊस कधी फवारणी करतोय आणि कधी पाऊस पडतोय आपल्याला सांगता येणार नाही. इथं पानावरती पाहू शकता पावसाचे थेंब पडलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यासोबतच आपल्याला एक चांगल्या दर्जाचं सिलिकॉन बेस स्टिकर सुद्धा फवारणीमध्ये वापरणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही ब्लेज सुपर या नावाचं स्टिकर प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 5 मिली फवारणीमध्ये वापरू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला कापूस पिकावरती दुसरी सगळ्यात महत्त्वाची फवारणी करून घेणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त फुलधारणा, पातेधारणा, एकंदरीत महत्त्वाच्या येणाऱ्या रस शोषण करणाऱ्या किडीवरती 100% नियंत्रण आणि एकंदरीत आपल्या कापूस पिकाच्या भविष्यामध्ये येणाऱ्या उत्पादनामध्ये वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, जो स्क्रीनवरती चार्ट दिसतोय त्याचा आजच स्क्रीनशॉट मारून घ्या. आपल्या जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही तुमच्या कापूस पिकाला दुसरी फवारणी करताना या औषधांची मागणी करा. 100% तुमच्या कापूस पिकाला रिझल्ट आला तरच आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.